खर तर चंद्रपुरात भाजपाला वाढविण्यात अनेक प्रामाणिक कार्यकर्त्यांचा हातभार लागला आहे माजी मंत्री हंसराज अहिर सुधीर मुनगंटीवार यांनी त्याला बळ दिलं मात्र आज या दोन मोठ्या नेत्यातील प्रेमसंबंध ताणला गेला आहे त्याचा साक्षात्कार अधूनमधून घडत असतो आमदार किशोर जोरगेवार यांच्या उमेदवारीला मुनगंटीवार यांनी विरोध केला होता आता अहिर यांच्या सोबतीला दिसतात मुनगंटीवारांना अनुलेखाने संपविण्याचे कार्य भाजपचा एक गट करीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे मुनगंटीवारांना या निवडणुकीतील महत्वाची जबाबदारी द्यायला हवी होती तसे झाले नाही किशोर यांना शहराची तर आमदार देवराळ भोंगळे यांना ग्रामीणची जबाबदारी दिल्या गेली आहे मुनगंटीवार समर्थक अशी आमदार देवराळ भोंगळे यांची ओळख आहे मुनगंटीवार यांना टाळण्याचा आरोप होऊ नये यासाठी पक्षानेही खेळ खेळल्याचे बोलले जात आहे राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार असलेल्या भोंगळे यांच्या मतदारसंघात झालेल्या मतचोरीचा उल्लेख खासदार राहुल गांधी यांनी केला होता वोट चोर गद्दी छोड असा नारा आजही या मतदारसंघात ऐकू येतो अशात ग्रामीण भागात पक्षाला यश मिळवून देण्यासाठी भोंगे यांचा कस लागणार आहे महाराष्ट्रातील स्थानिक स्वर्ज संस्थांची निवडणुकीची घोषणा झाली राजकीय पक्ष कामाला लागले आहेत यामुळे राजकीय तापमानात वाढ झाली आपलाच माणूस हवा यासाठी राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि दहा नगर परिषद आणि एक नगरपंचायतीची निवडणूक होणार आहे त्यात जानेवारीत चंद्रपूर महानगरपालिका निवडणूक असल्याची माहिती आहे भाजपचे अंतर्गत वाद बघता ही निवडणूक भाजपची सत्वपरीक्षा घेणारी आहे भाजपात नव्याने चाललेल्या जोरगेवार यांनी केवळ चंद्रपुरातील भाजपातच नव्हे तर राज्यातील पक्ष कार्यकारिणीत आपली छाप सोडली आहे त्यांच्या पाठीशी भाजपातीलच ज्येष्ठ नेते उभे असल्याचे बोलले जाते शहर आणि ग्रामीणमध्ये कोण बाजी मारणार यावर नेत्यांचे वजन